श्री स्वामी समर्थ. तर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की आज आहे सहावी माळ, वार मंगळवार. तर आज आपल्याला कात्यायनी देवीची पूजा करायची असते आणि देवीच्या काही सेवासुद्धा करायच्या असतात. तर त्यामुळेच आज मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे, तो तुम्हाला करायचा आहे. संध्याकाळपर्यंत तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकतात. तर आज वार मंगळवार असल्याने तुम्हाला तर माहितीच आहे की आज देवीचा वार आहे, त्याच्यामुळे आज तुम्हाला सप्तशृंगी दुर्गा सप्तशती पाठाचा एक पाठ तरी करायचा आहे, कुंकुमार्चन करायचंच आहे, महालक्ष्मी अष्टकम एकदा तरी पठण करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्याकडून काही नाही जरी झाला तरी सिद्ध कुंजिका स्तोत्राचं तुम्हाला 11 वेळेस तरी पठण करायचं आहे. तर यामधल्या तुम्हाला ज्या जमतील त्या सेवा तुम्ही नक्की करा. मला माहितीच आहे की खूप महिला खूप काही सेवा करत आहेत, पण आज तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठाचं, दुर्गा सप्तशती जो पाठ आहे त्याचा एक पाठ तरी करायचा आहे, एवढं लक्षात घ्या. कारण आज वार मंगळवार आहे, कारण मंगळवारच्या दिवशी आणि शुक्रवारच्या दिवशी तुम्ही ज्या काही सेवा करणार, रोजचं तर फळ तुम्हाला भेटणारच आहे, पण हे जे दोन वार असतात ना, हे आपल्या कुलस्वामिनीचे वार असतात. म्हणून तुम्हाला जेवढी जास्तीत जास्त सेवा करता येईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. त्यासोबतच तुम्हाला एक आज उपाय करायचा आहे. सेवा म्हणा उपाय म्हणा सारखंच आहे. तर तेच मी तुम्हाला सांगणार आहे की कोणता उपाय. तर 2 विड्याची पानं घ्यायची आहेत. विड्याची पानं तर सगळ्यांनाच माहिती आहे, देवीला अतिशय प्रिय असतात. म्हणून आपण नवरात्रीच्या घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी आपण जे विड्याचे पानं असते त्याची माळ ही लावलेली असते, अर्पण केलेली असते आपण देवीला. तर 2 विड्याची पानं घ्यायची आहे आणि तुम्हाला त्या विड्याच्या पानांवर कुंकवाने रीम लिहायचं आहे. आता रीम हे सगळ्यांना माहिती आहे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, त्याच्यामधला जो रीम आहे तुम्ही सर्च करू शकतात गुगलवर, यूट्यूबवर, तुम्हाला भेटून जाईल. तर तो जो रीम आहे तो तुम्हाला कुंकवाने दोघं पानांच्या फ्रंट साईडवर लिहायचा आहे. आणि त्याच्यानंतर ते जे दोघं पानं आहेत ते तुम्हाला उजव्या हातात घ्यायचे आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला कात्यायनी देवीचा बीज मंत्र आहे, तो बीज मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तो जो बीज मंत्र आहे तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल. तो बीज मंत्र तुम्हाला तुमच्याकडून जेवढं होईल तेवढ्या वेळेस म्हणा आणि त्याच्यानंतर ते जे पानं आहेत तुम्हाला ते तुमच्या घटासमोर तुम्हाला ठेवायचे आहे किंवा देवीसमोर तुम्हाला ठेवायचे आहेत. तुम्ही घट मांडले असतील नसतील, अखंड दिवा असेल नसेल, सेवा करत असणार नसणार तरी तुम्हाला हे करायचंच आहे. तर ज्यांना चालत नसेल त्यांची वेगळी गोष्ट आहे, पण तुम्ही हे कोणीही करू शकतं. हा जो उपाय किंवा सेवा आहे हे तुम्ही कोणीही करू शकतं.
तर हे जे आहे ह्रीम लिहिलेलं हे तुम्हाला देवीसमोर ठेवायचे आहे हे पानं. तर तो बीजमंत्र तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्हाला जेवढ्या वेळेस म्हणायचं तेवढ्या वेळेस म्हणून ते पानं तुम्ही तुमच्या देवीसमोर ठेवून द्यायचे आहे. हा उपाय जर तुम्ही केला तो पण मंगळवारच्या दिवशी, तर तुमच्या कुलस्वामिनीची तुमच्यावर अखंड कृपा राहील. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये.